आता कोणी आपल्या हातात कँडी दिली तरी आपल्याला अगदी लहानपणात गेल्यासारखं वाटेल. आज बाजारात कॅडबरी सिल्क, मंच, पार्ले अशी अनेक चॉकलेट्स आहेत, पण त्यांना त्या कँडीची चव येईल का? तर नाही. कोणा आजोबांनी हातावर साधी 1 ते 2 रुपयांची कँडी ठेवली तर नक्कीच या कँडीची किंमत जास्त असेल. पण तुम्हाला माहिती आहे का की अगदी त्या कँडीचं नाव काढावं आणि तोंडाला पाणी सुटावं अशी ही कँडी कोणती आणि ती बनते कुठे? तर आपल्या महाराष्ट्रातल्याच एका गावात. आता हे गाव कोणतं आणि या कँडीज नेमक्या कधी अस्तित्वात आल्या, त्यांची सध्याची परिस्थिती काय, अजूनही लोकांच्या तोंडावर या कँडीजची चव का रेंगाळते, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. तुम्हाला पान पसंत कँडी आठवते का? पानाच्या चवीची माउथ फ्रेशनर कँडी जी आपली जीभ अगदी लाल चुटूक करते. फक्त पान पसंतच नाही तर चमकदार पिवळ्या आणि हिरव्या रॅपरनं झाकलेला मँगो मूड देखील वेगळाच होता. कारण एक मात्र खरं की आपण वर्षभर आंब्याची चव अनुभवू शकतो, पण या कँडीचा उगम कुठला, सविस्तर जाणून घेऊया. भारतातील लोकप्रिय कँडीजना जन्म देणारे दुर्लक्षित महाराष्ट्राचं गाव. महाराष्ट्राच्या ओसाड जमिनीत ऊस क्रांती आणल्यानंतर आणि भारतातील पहिल्या साखर कारखान्यांपैकी एक सुरू केल्यानंतर सेठ walchand hirachand doshi यांनी रावळगाव मिठाई सुरू केली, ज्यात पानपसंत, आंबा मूड आणि बरंच काही बनवायला सुरुवात केली. रावळगाव साखर फार्मची सुरुवात वालचंद यांनी 1933 मध्ये केली होती आणि त्याचा मिठाई विभाग 1942 मध्ये सुरू करण्यात आला. रावळगावनं त्यांचा प्रवास संत्र्याच्या चवीच्या कडक उकडलेल्या गोड पदार्थानं सुरू केला. नंतर रावळगावनं त्यांच्या प्रॉडक्ट्समध्ये विविधता आणली, ज्यामध्ये पानपसंत ही भारतातील पहिली पानाच्या चवीची असणारी candy, mango mood, coffee break, tutti frutti, supreme coffee, choco cream आणि इतर प्रॉडक्ट्स होती, जी तेव्हापासून आतापर्यंतच्या सर्वच लहान मुलांची काय तर मोठ्यांचीही आवडती बनली होती. आता या शुगर फार्मची आणि रावळगाव चॉकलेटची सुरुवात कशी झाली आणि कोण होते हे सेठ वालचंद हिराचंद, जाणून घेऊया. 1923 मध्ये एक महत्वाकांक्षी उद्योगपती सेठ वालचंद हिराचंद महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील रावळगाव येथे आले. जर भारतानं आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून स्वतःचे उद्योग विकसित केले तर तो आपली आर्थिक स्थिती सुधारू शकेल आणि वसाहतवादी शोषणापासून मुक्त होऊ शकेल, या विश्वासानं ते इथे आले होते. त्यांना हे जाणवलं की भारतातील सर्वात मोठा उद्योग असलेल्या शेतीला या क्रांतीत सहभागी व्हावं लागेल. त्यांनी 1500 एकर ओसाड जमीन खरेदी केली आणि ती साफ करून त्या जागी सुपीक माती आणण्यास सुरुवात केली.
त्यांनी अनुभवी शेतकरी, केमिकल सायंटिस्ट आणि इंजिनियर्सच्या सेवा घेतल्या. 10 वर्षाच्या चिकाटीनंतर त्यांनी या प्रदेशात ऊस पिकवला आणि भारतातील सर्वात पहिल्या साखर कारखान्यांपैकी एक साखर कारखाना इथे उभारला. या गिरणीच्या आसपास एक टाउनशिप उभी राहिली, जी दुर्गम ग्रामीण समुदायाला आरोग्य सेवा, शिक्षण आणि रोजगार प्रदान करत होती. अशा प्रकारे 1933 मध्ये रावळगाव शुगर फार्म लिमिटेडची स्थापना करण्यात आली. 1940च्या दशकात त्यांनी त्यांच्या साखर उत्पादनाचा काही भाग रावळगाव ब्रँड अंतर्गत मिठाई विकसित करण्यासाठी वापरला. 1934 मध्ये पुण्याजवळील कळंब येथे सेठ वालचंद यांनी रावळगाव येथे विकसित केलेल्या कृषी मॉडेलची प्रतिकृती तयार केली. तेव्हापासून विकसित झालेल्या या समृद्ध शहराचं नाव वालचंद नगर ठेवण्यात आलं. इथे वालचंद नगर इंडस्ट्रीज लिमिटेड आहे, जी साखर मिलनीच्या मुळांपासून साखर, सिमेंट आणि वीज प्रकल्पांसाठी हेवी अभियांत्रिकी उत्पादनं तयार करण्यासाठी विकसित झाली आहे. रावळगाव आणि वालचंद नगरच्या अभूतपूर्व यशामुळे महाराष्ट्रात झालेल्या साखर क्रांतीचं श्रेय बहुतेकदा सेठ वालचंद यांना दिलं जातं. आज महाराष्ट्र हे भारतातील सर्वात मोठं साखर उत्पादक राज्य आहे. सेठ वालचंद यांनी बांधकाम क्षेत्रात त्यांचं कौशल्य दाखवलं. त्या काळातील काही सर्वात आव्हानात्मक प्रकल्प हाती घेतले. सुरुवातीच्या काळात मिळालेल्या या यशामुळे हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन कंपनीचा पाया रचला गेला, ज्याच्या अनेक कामगिरीमध्ये आज मुंबईतील वांद्रे, वरळी, सी लिंक आणि पुण्याजवळील लवासा हे मॉडेल टाउनशिप आणि इंडियन ह्युमन पाईप लिमिटेड यांचा समावेश आहे. त्यांची आणखी एक महत्वाकांक्षा म्हणजे भारतात जहाजं, विमानं आणि कार ही त्यांच्याच लोकांनी बनवाव्यात. त्यांनी 1940 मध्ये हिंदुस्तान एअरक्राफ्ट कंपनी आणि 1946 मध्ये विशाखापट्टणम येथे एक शिपयार्ड स्थापन केली. या दोन्ही कंपन्या इतक्या स्ट्रॅटेजिक दृष्ट्या महत्वाच्या मानल्या गेल्या की नंतर त्यांचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं आणि त्यांचे अनुक्रमे हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड आणि हिंदुस्तान शिपयार्ड लिमिटेड असं नामकरण करण्यात आलं. प्रीमियर ऑटोमोबाईल्स लिमिटेडनं 1947 मध्ये भारताच्या स्वातंत्र्याच्या वर्षी त्यांचं पहिलं ट्रक आणि कार बाजारात आणलं. आजही सर्वव्यापी आणि प्रतिष्ठित प्रीमियर पद्मिनी आणि फियाट मुंबईच्या रस्त्यांवर पिवळ्या छताच्या टॅक्सी म्हणून दिसते. सेठ वालचंद यांनी स्वतंत्र भारतासाठी एक धोरणात्मक दृष्टिकोन मांडला आणि त्यांच्या स्वतःच्या अमर्याद उपक्रमाद्वारे त्यांची भूमिका बजावली. 1942 मध्ये दुसऱ्या महायुद्धाच्या काळात भारतीय बाजारात परदेशी चॉकलेटची कमतरता जाणवू लागली. त्याचवेळी वालचंद हिराचंद यांनी देशातच दर्जेदार चॉकलेट बनवण्याचा निर्णय घेतला आणि रावळगाव चॉकलेट्स नावानं उत्पादन सुरू केलं. त्यांचं उद्दिष्ट देशातल्या मध्यमवर्गीय कुटुंबांना परवडणाऱ्या पण चांगल्या दर्जाच्या कॅन्डीज व चॉकलेट्स उपलब्ध करून देणं हे होतं. 1950-60च्या दशकात रावळगावचे विविध प्रकारच्या चॉकलेट्स आणि कॅन्डीज बाजारात आणल्या. त्यांचे काही प्रमुख उत्पादनं म्हणजे रावळगाव चॉकलेट, सर्वसामान्यांना परवडणारे लोकप्रिय चॉकलेट.
पान पसंत कँडी, भारतीय लोकांना प्रिय असलेल्या पानाच्या स्वादावर आधारित कँडी. मँगो मूड, हापूस आंब्याच्या चवीसारखी चव असलेली कँडी आणि कॉफी ब्रेक, कॉफीच्या फ्लेवरची गोडसर कँडी. 1980 आणि 90च्या दशकात पान पसंत आणि मँगो मूड कँडी खूप प्रसिद्ध झाल्या. आता तुम्हाला तर माहीतच आहे, आपल्या भारतीय संस्कृतीत जेवण झाल्यानंतर अगदी वामकुक्षी घ्यायच्या आधी पान खाण्याची परंपरा आहे. भारतीय संस्कृतीत पान खाण्याची हीच परंपरा लक्षात घेऊन गोडसर पानासारखी चव देणारी कँडी बाजारात आणली गेली. पान पसंत, पसंत अपनी अपनी ही टॅगलाईन लोकप्रिय झालीच, पण त्याचबरोबर या कँडीची चव सुद्धा लोकप्रिय झाली. आंबा तर भारतातील सगळ्यांचाच वीक पॉइंट आहे, त्यामुळे हापूस आंब्याच्या चवीची कँडी ही लोकांनी उचलून धरली. 1990 नंतर आणि विशेषतः 2000च्या दशकात आंतरराष्ट्रीय कंपन्या जसं की नेस्ले, कॅडबरी, किंडर जॉय यांची भारतीय बाजारपेठेत एंट्री झाली. त्याचबरोबर पार्ले, ITC आणि ब्रिटानिया सारख्या भारतीय कंपन्यांनीही मोठ्या प्रमाणात उत्पादन वाढवलं. यामुळे रावळगावच्या उत्पादनांची मागणी कमी झाली आणि प्रतिस्पर्धी कंपन्यांनी मोठा हिस्सा मिळवला. आधुनिक मार्केटिंग आणि जाहिरातींमध्ये रावळगाव मागे राहिलं. वितरक आणि डीलर्सच्या समस्या निर्माण झाल्या. नवीन फ्लेवर आणि इनोव्हेशनमध्ये गुंतवणूक करण्यास कंपनी सक्षम नव्हती. यामुळेच 2000 नंतर मात्र रावळगाव ब्रँड हळूहळू बाजूला पडू लागला आणि त्यांचा व्यवसाय तोट्यात जाऊ लागला. आता या ब्रँडची सध्याची स्थिती काय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर 2024च्या फेब्रुवारीमध्ये रिलायन्सनं ही कंपनी टेक ओव्हर केली. याची कारणं काय? तर रिलायन्स त्यांच्या FMCG म्हणजेच फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स विभागात विस्तार करू इच्छित होतं. नेस्ले, पार्ले आणि ITC त्यांच्यासोबत स्पर्धा करण्यासाठी रिलायन्स उत्सुक होतं. जुन्या पिढीला रावळगाव हा ब्रँड ओळखीचा वाटतो, त्यामुळे मार्केटमध्ये पुन्हा चालू करता येईल. अलीकडच्या काळामध्ये रावळगाव शुगर फार्म कंपनीला आपला व्यवसाय चालवणं स्पर्धेच्या युगामध्ये कठीण झालं होतं. संघटित आणि असंघटित दोन्ही क्षेत्रांमध्ये वाढलेल्या स्पर्धेमुळे रावळगावनं अलीकडील बाजारातील वाटा घटल्याचं दिसून आलं, ज्यामुळे कंपनीवर चिंतेचे ढग होते. कच्च्या मालासाठी येणारा खर्च, त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांचा खर्च तसेच ऊर्जा वापरासाठी येणारा खर्च कंपनीसाठी चिंतादायक ठरू लागला होता. परिणामी कंपनीनं रिलायन्स कंपनीला टेक ओव्हर करण्याची तयारी दर्शवली असल्याचं दिसून येतं. यामुळेच रिलायन्सनं Ravalgaon chocolate factory take over केली. रिलायन्सनं ब्रँड टेक ओव्हर केल्यानंतर उत्पादन पुन्हा सुरू करण्याचे संकेत दिलेत. पण आता रावळगाव ब्रँड राहणार नसून रिलायन्सकडूनच याचं उत्पादन घेतलं जाणार आहे आणि रावळगाव गावात मात्र उत्पादन बंद पडले. पारंपरिक रावळगाव फॅक्टरी बंद असल्यानं अनेक कामगार बेरोजगार झालेत. रावळगाव चॉकलेट कंपनीनं भारतीय बाजारात मोठा प्रभाव टाकला होता, पण आधुनिक स्पर्धेमुळे ते मागे पडले. रिलायन्सनं या ब्रँडला पुनरुज्जीवित करण्याची संधी घेतली आहे. जर रिलायन्स मार्केटिंग आणि नवीन पद्धती वापरून हा ब्रँड पुन्हा आणला तर पान पसंत आणि मँगो मूड कँडींना पुन्हा एकदा यश मिळू शकतंय. रिलायन्स कन्झ्युमर प्रॉडक्ट्स लिमिटेडनं रावळगाव शुगर फार्मच्या कन्फेक्शनरी व्यवसायाचं टेकओव्हर केल्यानंतर कंपनीच्या उत्पादन आणि व्यवसाय महसुलात सकारात्मक बदल होण्याची अपेक्षा आहे.
रिलायन्सच्या मजबूत वितरण नेटवर्क आणि मार्केटिंग क्षमतांमुळे पानपसंत, मँगो मूड, कॉफी ब्रेक यांच्यासारख्या ब्रँड्सना नवीन बाजारपेठांमध्ये पोहोचण्याची संधी मिळेल, ज्यामुळे उत्पादन वाढ आणि महसुलात वाढ होण्याची शक्यता आहे. रिलायन्सनं यापूर्वी कॅम्पा कोला सारख्या ब्रँडचं टेकओव्हर करून त्यांना जिवंत केलंय, ज्यामुळे त्यांच्या FMCG पोर्टफोलिओचा विस्तार झालाय. रावळगावच्या ब्रँड्सच्या टेकओव्हरमुळे रिलायन्सच्या FMCG विभागाला अधिक बळकटी मिळेल आणि बाजारपेठेत त्यांची उपस्थिती वाढेल. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्हीही पानपसंत आणि मँगो मूडचे फॅन आहात का? रिलायन्सनं टेकओव्हर केल्यानं या कंपनीच्या बिझनेस प्रॉफिटमध्ये फरक पडू शकतो का? भारतात पुन्हा एकदा पानपसंत आणि मँगो मूडला चांगले दिवस येणार का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.